माझा लगीन, माझा लगीन, माझा.
भारी वाटला का चित्रपट? कसा वाटला?
सैराटची भूमिकेच्या
छान आहे. एक आपल्या समाजासाठी, आता तरुण पिढींसाठी एक नवीन संदेश देणारा पिक्चर आहे हा.
सगळ्या मैत्रिणी मिळून आलो होतो आम्ही. मला सगळ्यात महत्वाची भूमिका संतोष साळुंकेची वाटली.
अरे की बा, माझं पोरग दिसलं का रे?
काय की बाबा, मला दिसलं नाही, गेला असेल इकडे तिकडे.
कुठे गेले काय माहिती सकाळ.
लाजू नको बरं का. हं? हे बघ, हे बघ, मी पण आलो, हे बघ, आणि तुझ्यासाठी.
घेऊन जा.
आई, मी नाही जाणार या बाजारात. त्याच्या पिलीच्या मागं पाहून पाहून पार थकून गेले बघ.
अगं, असं कसं म्हणते? आता तू गेली नाही तर बेटा आपली चूल कशी पेटल?
प्रेक्षकांना असं सांगावं वाटतं की मी हा कांगावा पिक्चर आदर आवश्यक पाहावा सगळ्या.
प्रेक्षकांनी हा पिक्चर आवर्जून पाहावा, कारण त्याच्यामध्ये जे परिवर्तन
सांगू इच्छितो की या पिक्चरामधून, या चित्रपटामधून एक चांगला संदेश मिळालेला आहे.
किती भूमिका केली तुम्ही?
मी पाटलांचा बॉडीगार्ड म्हणून भूमिका केलेली आहे.
बर.
आहे हिरोचा मित्र पुण्याला असतो तो, त्याची माझी भूमिका आहे.
काय गीत गीत पण गायलं आणि काम पण
त्याच्यामध्ये गायक पण आहे मी.
आता या बाजूला ह्याची टोपी दिसते, टोपी टोपीवाल्या मामाकडे दाखवा. आता त्यांनी काय रोल केलाय, डाव्याकडल्या बाजूनं टोपी दिसते, ते पण कलाकार इकडं, पण ती टोपी गांधी टोपी आहे आणि त्यांच्या डोक्यावर जरा वेगळी टोपी आहे. दादा नेमकं कलाकार आपल्या सोबत आहेत, मी थेट दाखवणार आहे, आहे जे आहे तेच रियालिटी.
घिसाड्याच्या एखाद्या श्रीमंत मुलाला एखाद्या गरीबाची मुलगी चलते. आता काय आहे
मित्र म्हणून केलेली आहे.
बर, आता कोणाचे मित्र आहेत?
हिरोचाच.
किती वेळा रोल?
हवं, खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे.
असल्यासारखं दिसत नाही तुम्ही, असं वाटत नाही.
दस्तापूर वैभव गळदे पाटील.
कुठतरी नसीब माझं अडलया अडलया.
किती शाळा शिकलो?
1978चा फक्त 5.5 आहे.
त्यानंतर एक स्वप्न होतं की चला आपण एक चित्रपट करावा, आणि विशेष म्हणजे एका मित्राच्या प्रेरणेने मी हा चित्रपट केलो.
बाहेर उडवून देतो.
बास झालं, लग्नाचा विषय नका काढू.
बरोबर. दोन तास खा.
अरे आंधळा बिंधळा आहेस व्हय? पुढे बघून चालता येत नाही, निघालास आपलं वर्तन करून.
आंधळा आणि मी? तुम्ही काय आंधळे आहेत का? निघालीस तुम्ही तोंडावर करून.
अरे मला धडक दिलीस.
माझा लगीन, माझा लगीन, माझा लगीन.
हे कोणाची वाट बघतेस?
तुझी.
माझी?
ही काय नवीन किडा आली नशिबाला. अरे तुझीच तर वाट बघतीये.
हे कर की माझ्याशी लग्न, हे लग्न कर की माझ्याशी.
तुझ्या बरं आणि लगीन तुला दुसरी कोण मिळाली नाही वय?
हा माझ्याशी, हा कर ना. हा मिळाली होती, परंतु तिने लग्न करायला धोका दिला.
बरं जा जा आधी मंडवळं घेऊन.
काय ग, कुठं उधळत होतीस? काही काम धंदा आहे की नाही तुला? तेव्हा मला त्या बकरीच्या पिल्लाच्या मागेच पडतीस.
अगं आई, काय ग तू बी, तुझं माझ्यावर भरोसाच नाही बघ. मरमर मरायचं या फाटक्या संसाराला किती म्हणा ढिगा जोडायचं.
अगं तसं नाही माझ्या लेकरा, माझ्या पाडसा. अगं काळ लय खराब आलाय. अगं या मोबाईलमुळे माणसाचं सैतान झालंय. अगं स्त्री जातीनं कसं जपून वागावं. अगं लोकांच्या नजरा चांगल्या नाही ती.
बस कर आई, तुमचा जमाना वेगळा होता, आता आमचा जमाना वेगळा आहे. अगं आई, आज मुली शिक्षण घेऊन इमान चालवतात, राष्ट्रपती पंतप्रधान बी झाल्यात, आज पुरुषाच्या बरोबरीने काम करतात आणि तुझ्यामुळे माझं शिक्षण बंद पडलंय. सोडून दे ना ते आता जुनाट विचार.
अगं तुझं बी बरोबर आहे, ते घेऊन जा.
आई, मी नाही जाणार या बाजारात. चेच्या पिलीच्या मागं पाहून पाहून पार थकून गेले बघ.
अगं असं कसं म्हणते? आता तू गेली नाही तर बेटा आपली चूल कशी पेटल? हा?
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतो, न ऐकलेले न बघितलेले कधी. मी आज एक आपण असा हटके विषय दाखवणार आहे मी तुम्हाला. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते श्री चित्र मंदिर आहे. उस्मानाबाद धाराशिव शहरामधलं हे श्री चित्र मंदिर आहे आणि या ठिकाणी आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या एका सुपुत्रानं मराठी चित्रपट आज रिलीज केलेला आहे. त्या चित्रपटाचं नाव कांगावा आहे. नेमकं या चित्रपटातले कलाकार कसे आहेत, दिग्दर्शक आपल्यासोबत आहे, थोड्याच वेळात येणार आहेत. 10 ते 15 मिनिट फक्त आपल्याला वेळ आहे. आता चित्रपटाचा शो संपत आलेला आहे. आज पहिला शो आहे, इथंच रिलीज झाला आहे धाराशिव शहरामध्ये. आपल्या जिल्ह्याच्या सुपुत्राचा हा मराठी चित्रपट आहे आणि खूप गाजणारा चित्रपट आहे. मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवणार आहे, प्रेक्षकाचं काय मत आहे ते सुद्धा दाखवणार आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या एका सुपुत्रानं मराठी चित्रपट आज रिलीज केला आहे आणि तो पण उस्मानाबाद धाराशिवच्या श्री चित्रमंदिर आहे माझ्यावर आणि त्या चित्रमंदिराच्या समोरच आहे मी. इथंच आज चित्रपट रिलीज झालेला आहे, म्हणजे पहिला शो या ठिकाणी झालेला आहे. मराठी चित्रपट आहे, खूप भारी आहे. आणि त्याचं जे बॅनर आहे बघा, इथं कांगावा असं चित्रपटाचं नाव आहे. इकडं मोठं बॅनर आहे, इकडं बघा. आता NPG entertainment प्रस्तुत कांगावा असं चित्रपटाचं नाव आहे. आता त्याचे लेखक, निर्माता, दिग्दर्शक जे आहेत ते प्राध्यापक डॉक्टर पंडित गायकवाड त्यांचं नाव आहे. आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचे हे सुपुत्र आहेत आणि मराठी चित्रपट आणि आज चित्रपट या आपल्या शहरामध्ये श्री टॉकीजला ते आता सुरू आहे. हे 10 ते 15 मिनिटामध्ये संपणार आहे चित्रपट. बाहेर काही प्रेक्षक येणार आहेत, काही कलाकार पण आतमध्ये आलेले आहेत. नेमकं इथं जे कलाकार आलेत, इथं प्रेक्षक आलेत, चित्रपट कसा वाटला त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. तोपर्यंत आपण बॅनरवर एक नजर टाकूया. बघा इथं बॅनर किती खतरनाक आणि भारी लावलेला आहे. श्री टॉकीजच्या पुढं हे मोठं बॅनर आहे. बॅनरवर नाव काय आहेत मी तुम्हाला वाचून दाखवतोय. आता लेखक, निर्माता, दिग्दर्शक जे आहेत ते प्राध्यापक डॉक्टर पंडित गायकवाड असं त्यांचं नाव आहे. हे आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. आणि सहदिग्दर्शक जे आहेत ते प्रसाद देशमुख, संतोष साळुंके, कला दिग्दर्शक प्रकाश गोळे आणि संकलन चेतन सगाडे, कलर व साऊंड रवी पोद्दार यांचा आहे. तर संवाद डॉक्टर दयानंद भोवाळ आणि गीत प्रदीप पाटील, अंबादास वाघमारे यांचं आहे. तर गायक जे आहेत ते संकल्प गोळे, विनायक बोकेफोडे, अंबादास वाघमारे आणि गौतमी जितुरी असं गायकाचं नाव आहे. संगीत जे आहे ते महबूब स्टुडिओ सोलापूर, म्हणजे सोलापूरच्या महबूब स्टुडिओ या ठिकाणी संगीत दिलेलं आहे या चित्रपटाला. आणि डॉक्टर जब्बार धनंजय म्हणजे हे त्यांचे स्टुडिओचे सहकारी आहेत. आणि DOP जे आहे ते करण जाधव, नृत्य दिग्दर्शक प्रवीण कांबळे आणि वेशभूषा पूजा कुलकर्णी यांची आहे. याच ठिकाणी मी आहे. आतमध्ये आता प्रेक्षक गेलेले चित्रपट बघायला. मी खूप वेळ झाला याच ठिकाणी थांबलोय. चित्रपट लय भारी आहे आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये रिलीज झाला. आज पहिला शो या ठिकाणी सुरू आहे, आता संपतोय. आतमध्ये प्रेक्षक गेलेत, काही कलाकार पण आहेत, त्यांची मी तुम्हाला मुलाखत दाखवणार आहे. तत्पूर्वी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 28 लाख आहेत. एक नंबरचं चॅनल आहे. विषय छोटा असो, कोणताही असो, न ऐकलेला, न कधी पाहिलेला विषय आम्ही सतत दाखवतो तुम्हाला. आज मी उस्मानाबाद धाराशिव शहरातल्या श्री चित्र मंदिराच्या समोर आहे आणि इथं मराठी चित्रपट लागलेला आहे आणि तो चित्रपट जो आहे तो याच जिल्ह्यामध्ये त्या चित्रपटाची सुद्धा शूटिंग झालेली आहे. भारी चित्रपट आहे. आतमध्ये प्रेक्षक आहेत, कलाकार आहेत. बाहेर आल्यानंतर मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. पाहूयात आपण. आपल्या जिल्ह्यातील कलाकार असलेला हा मराठी चित्रपट आता चित्रपट संपलेला आहे. पहिला शो आपल्या उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये श्री चित्र मंदिर या ठिकाणी पार पडलेला आहे. आता चित्रपटगृहातून महिला पण इकडे, प्रेक्षक पण बाहेर येतात. नेमकं कसा वाटला चित्रपट, आपण त्यांच्या थेट काही प्रेक्षकाच्या प्रतिक्रिया घेणार आहेत. काय सांगाल बरं, काय कुठून आले तुम्ही?
केस चालेल.
बर, भारी वाटला का चित्रपट, कसा वाटला?
व्यवस्थित व्यवस्थित.
काय वाटतं बरं, इथले कलाकार आहेत आमच्या जिल्ह्यातले, काय वाटतं त्याबद्दल?
चांगलं.
हो आजी, पाहिला का चित्रपट?
छान आहे चित्रपट.
बर.
सैराटची भूमिकेच्या बरोबरीने तयार केलेला आहे.
बर.
आणि एक मराठवाड्यातला एक डायलॉग, एखादा फेमस डायलॉग पुन्हा पुन्हा रिपीट झाला पाहिजे होता, ज्याच्यामुळं दर्शक
कोणता डायलॉग पाहिला आता आवडला?
मी आता सांगू शकत नाही, पण
बरं, चित्रपटातली महत्वाची भूमिका कोणाची वाटली बरं एवढं पाहायला?
त्याच्यामध्ये भरपूर कलाकार महत्वाचे वाटले. मेन म्हणजे हिरोच्या बरोबरीनं मुलीचा वडील, पाटील हे सगळे बरोबरीचे वाटल्यामुळे समाधानकारक आहे. आणि त्याचे जो कॅमेरामॅन आहे त्यानं खूप सुंदर काम केलेलं आहे. आवाज चांगला आहे. फक्त एखादा फेमस डायलॉग मराठवाड्याचा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पुन्हा पुन्हा रिपीट झाला पाहिजे होता, त्याच्यानं अजून जरा रोचक झाला असता.
बरं, काय प्रेक्षकांना काय आव्हान वाटतं? काय आव्हान काय कराल प्रेक्षकांना? प्रेक्षकासाठी आव्हान काय कराल?
प्रेक्षकासाठी त्यांनी बघावं, मन लावून बघावं. लिहिणाऱ्यांनी छान लिहिलंय, त्याचा कॅमेरामॅननं छान केलंय, गाणे पण छान आहेत.
अच्छा, प्रेक्षकाच्या थेट प्रतिक्रिया दाखवतोय. महिला मंडळ पण आले, काय सांगाल ताई, कुठून आले?
मी नवदुर्गहून आलेली आहे आणि कांगावा हा पिक्चर पाहण्यासाठी हो झालेला आहे.
बर, आपल्या तिकडे झालंय की रिलीज? होय.
<laughs> आणि पिक्चर हा खूप छान आहे. एक आपल्या समाजासाठी, आता तरुण पिढींसाठी एक नवीन संदेश देणारा पिक्चर आहे हा. इतर पिक्चर मध्ये असं दाखवतात की पळून जातात आणि आई वडिलांना थोडं त्रास होतो त्या गोष्टीचा, परत त्याचा शेवट असा होतो की मुलं आपल्या मनासारखं करतात आणि आई वडिलांचा बिलकुल विचार करत नाही. पण ह्या पिक्चर मध्ये असं दाखवलंय की मुलांनी स्वतःही त्यांना काय करायचं तेही सांगितलंय आणि आई वडिलांचाही विचार करून त्यांनी जो शेवट केलाय तो खूपच छान आहे आणि ओव्हरऑल पिक्चर खूपच छान आहे. माझं प्रेक्षकांना एकच म्हणणं आहे की सर्वांनी हा कौटुंबिक पिक्चर आहे, सर्वांनी येऊन मनसोक्त आनंद घ्यावा आणि आपल्या समाजामध्ये काय जे घडतंय, विचित्र घडतंय ते थोडं सुधारण्याचा एक मस्त संदेश या पिक्चर मध्ये दिलेला आहे.
काय नाव काय तुमचं?
मी उमा जाधव, नवद्रुग.
बर, तुम्ही पण आले तिकडून?
हो हो,
सगळ्या मैत्रिणी आलो काय? होय.
सगळ्या मैत्रिणी मिळून आलो होतो आम्ही. मला सगळ्यात महत्वाची भूमिका संतोष साळुंकेची वाटली. अक्षरशः त्यांनी एवढं सुंदर ऍक्टर केलं तिथं संतोष साळुंके आणि त्यांच्या संलग्न जे मी ओळखीचे आहेत, नळदुर्गचेच आहेत, <laughs> पण त्यांनी भूमिका खूप सुंदर वटवलेली आहे.
कुठले आहेत ते संतोष साळुंके? ओळखीचे आहेत का? कुठले आहेत ते? तुम्ही तिकडूनच आला सगळे. काय वाटत सुंदर, काय एकदम, काय त्यांचा कोणता डायलॉग हा?
तो गरीब परिस्थितीमधून आलेला संतोष साळुंके आणि पालीच्या ह्याच्यावर तो काम करून करत मुलीचे वडील आहेत ते, आणि मुलीच्या वडिलावर जे बीतलेलं आहे ते ह्या भूमिकेतून सांगितलेलं आहे त्यांनी. आणि समाजामध्ये जे काही चाललेलं आहे त्याची प्रतिक्रिया इथं म्हणजे प्रत्येकांना असं सांगावं वाटतं की मी हा कांगावा पिक्चर आदर आवश्यक पाहावा सगळ्यांनी.
अच्छा, हो, काय सांगाल आजी, कसं काय मग? हो,
प्रेक्षकांनी हा पिक्चर आवर्जून पाहावा, कारण त्याच्यामध्ये जे परिवर्तन दाखवलंय मुलाच्या वडिलांचं की सुखी समाजाने त्यांनी लग्न जे लावून दिलं, ते आता सुद्धा पालकांनी काय करावं की शेवट चांगला करावा.
कुठून आले तुम्ही?
नळदुर्ग.
नळदुर्गहून महिला मंडळ आले. इकडे काही कलाकार आहेत नेमकं आता, प्रेक्षक पण आहेत काय? कुठून आले तुम्ही?
नवदुर्गहून आलेला आहे
बरं, थांबा, या खाली या इकडे. हा, काय नाव काय तुमचं?
ज्योतिबा जाधव. या चित्रपटाचे, कांगावा चित्रपटाचे दिग्दर्शक जे आहेत माझे मार्गदर्शक गायकवाड सर आहेत आणि खरोखरच सगळेच कलाकार चांगले काम केलेले आहेत.
बर.
मी प्रेक्षकांना एक सांगू इच्छितो की या पिक्चरामधून, या चित्रपटामधून एक चांगला संदेश मिळालेला आहे. आंतरजातीय विवाहाला खरोखरच अलीकडे विरोध होतोय, परंतु पाटलाच्या भूमिकेमधून आणि गरिबाचं आणि मोठ्या लोकांचं मिलन आणि एकमेकांना स्वीकार कसं करावं या पिक्चरामधून, चित्रपटामधून संदेश दिलेला आहे. तर प्रेक्षकांना कौटुंबिक पद्धतीनं बघण्यासारखं पिक्चर आहे, एक प्रेम कहाणी आहे. ह्याच्यामधून या पिक्चरामधून एक संदेश मिळतो. तर प्रेक्षकांना एक आव्हान करेन, एक छोट्या पडद्यावर झळकणारे कलाकार आज मोठ्या पडद्यावर झळकतात आणि ग्रामीण भागामधून जे काही कलाकार आहेत यांना वाव देण्यासाठी, आपल्या परिसरातील कलाकारांना वाव देण्यासाठी हे पिक्चर आपण सहकुटुंब पाहावं असं मी आवाहन करतो.
बघा, श्री चित्र मंदिर या ठिकाणी आता कांगावा चित्रपट पहिला शो पार पडलाय.
धन्यवाद.
आता ही इकडे दाखवा कॅमेरा. हे जे आहेत ना सर्व या चित्रपटात काम केलेले कलाकार आहेत, हेच कलाकार आहेत ते. ग्रामीण भागामधून हा चित्रपट उभा केलाय. कांगावा चित्रपट असं नाव आहे, मराठी चित्रपट आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक सुद्धा आपल्या सोबत आहेत, कलाकार पण आहेत. कलाकार मंडळीचे ना सगळे. होय, काय काय नाव आहे तुमचं?
अनिल माने.
कोणती भूमिका केली तुम्ही?
मी पाटलांचा बॉडीगार्ड म्हणून भूमिका केलेली आहे.
बर, काय वाटतं बरं आता चित्रपट पाहिला तुम्ही आता?
चांगला आहे चित्रपट.
तुम्ही ज्यावेळेस शूटिंग करत होता ही सगळी संकल्पना ह्या पंडित गायकवाड सरांनी संकल्पना सुचवली, कसा मेळ जुळवला तुम्ही, कलाकार सर्व एकत्रित कसे आणले, काय त्याच्यासाठी काय अडचणी वगैरे काय येत होत्या?
काही अडचणी नाही आल्या, सर्वजण आम्ही एकत्र एका मनाने सगळं काम व्यवस्थित केलेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही आले.
बर.
हो.
हो, तुम्ही कोणती भूमिका केली?
मी याच्या कांगावा चित्रपटाचा गीतकार, गायक आणि याच्यामध्ये माझी भूमिका आहे हिरोचा मित्र पुण्याला असतो तो, त्याची माझी भूमिका आहे.
गाय गीत गीत पण गायलं आणि काम पण केलं.
त्याच्यामध्ये गायक पण आहे मी. भेगाळलेली दुनिया सारी जे सॉन्ग यांचं आहे ते गायलंय. लावणी आणि एक रोमॅन्टिक सॉन्ग ते माझंच आहे. आणि म्हणजे भरपूर म्हणजे चांगले गीतं, जेणेकरून की समाजामध्ये कसं आहे आता अलीकडे काय होतं की गाणी ही वेगळीकडे, स्टोरी वेगळीकडे असं न होतं. याच्यामध्ये सगळं म्हणजे गाणे पण चांगले आहेत, कथानक पण चांगलं आहे आणि शेवटचा मेसेज पण चांगला आहे. सराचं एक स्वप्न होतं की आपल्या ग्रामीण भागातून कलाकारांना एक प्रोत्साहन मिळालं पाहिजे, कलाकार आपल्याकडचा पडद्यावर दिसला पाहिजे आणि त्यांच्याच प्रयत्नातून साकार झालेला आम्ही कलाकार आहोत. आज मी जवळपास 25 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत असताना जे मोठे नाटकं वगैरे याचे मी शिकवतो, गाणी लिहितो, पण या पडद्याच्या माध्यमातून, सराच्या माध्यमातून आता माझं जे मोल झालं की आज या चित्रपटामध्ये मी रोमॅन्टिक सॉन्ग असेल किंवा लावणी असेल, त्याचे कंपोजर, त्याचे गीत लिहिणं किंवा यांचं बॅकग्राऊंड सॉन्ग गायलेलं असेल, हे याच्यामधून स्वप्न साकार झालं. आणि प्रेक्षकांना एक विनंती आहे की हा चित्रपट ग्रामीण भागातला असून जीव ओतून सगळ्या कलाकारांनी काम केलेलं आहे, तेव्हा सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट त्यांनी या बघावा अशी मी एक विनंती करतोय.
हा, बॅनरवर थोडा एक नजर टाकूया आपण. इकडे दाखवा बॅनर, खूप असा डेंजर फोटो आहे त्याच्यावर. आता या बाजूला ह्याची टोपी दिसते, टोपी टोपीवाल्या मामाकडे दाखवा. आता त्यांनी काय रोल केलाय, डाव्याकडल्या बाजूनं टोपी दिसते, ते पण कलाकार इकडं, पण ती टोपी गांधी टोपी आहे आणि त्यांच्या डोक्यावर जरा वेगळी टोपी आहे. दादा नेमकं कलाकार आपल्या सोबत आहेत, मी थेट दाखवणार आहे. आहे जे आहे तेच रियालिटी. काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव संतोष साळुंके.
बरं, कोणती भूमिका केली ती तुम्ही? टोपी ती घातलेली दिसते, तुम्हीच आहेत ना ते?
हो सर, मीच आहे.
होय.
मी गिसाड्याची भूमिका केली, हिरोईनच्या वडिलाचा रोल आहे माझा.
बर.
आणि याच्यामध्ये गिसाड्याची भूमिका करताना असं वाटलं की गिसाड्याची भूमिका म्हणल्यानंतर थोडंसं मला जड वाटलं. आता गिसाड्याची भूमिका करायची, मी तर काय गिसाड्याचा नाही, पण भूमिका तर मला पंडित गायकवाड सरांनी म्हणले की तुम्हाला गिसाड्याची भूमिका आहे. तरी सर मी ॲक्च्युली गिसाड्याच्या ओरिजिनल दुकानापाशी जाऊन मी गिसाडी बोलतो कसा, ते हातोडा वगैरे मारतो कसा, ते महिनाभर शिकलं मी सर, ट्रेनिंग घेतली.
क्या बात.
नंतर मी तिच्यामध्ये रोल उतरवला, रोल चांगला झालेला आहे. आणि याच्यामधून समाजाला म्हणजे एखाद्या पहिल्या आता आमच्या जे याच्यामध्ये दहावीमध्ये असताना ते वगैरे थोडासा विरोध होत होता, आता म्हणजे विरोध नाहीये. तर घिसाड्याच्या एखाद्या श्रीमंत मुलाला एखाद्या गरीबाची मुलगी चलते. आता काय माहिती का, श्रीमंताची श्रीमंताशीच लग्न होतं, पण तसं काही नाही मला या चित्रपटातून वाटलं.
मग तुम्ही काम करताना प्रथमच काम करताय चित्रपटामध्ये?
नाही नाही सर, माझे 2-3 चित्रपट थिएटरला रिलीज झालेले.
कुठल्या गावचे आहेत तुम्ही राहणार?
मी नळदुर्ग.
या आपल्या जिल्ह्यातलेच आहेत?
हो, जिल्हा उस्मानाबाद.
बघा, आपल्या जिल्ह्यातले कलाकार आहेत आणि त्यांनी चित्रपट रिलीज केला, तिसरा चित्रपट आहे तुमचा.
हो, तिसरा रिलीज झालेला आहे. तिन्ही पण चित्रपट एक महासूर्य म्हणून आणि प्रेम लागे जीवा, तिच्यामध्ये पण काम केलं आहे.
कोणत्या कोणत्या चित्रपटात काम केलं? बर.
वेब सिरीज आहेत, माझे नाटकं आहेत.
बर.
आणि आज कमीत कमी एक 15 वर्ष मी सर ह्या चित्रपट लाईन मध्ये आहे.
दाढी पांढरी झालेली दिसते तुमची आता.
ते मेकअप मध्ये केलेलं आहे सर,
कलाकाराचं कला असते. काय सांगाल बरं, गॉगल घातले आता तर हा? काय वाटतंय चित्र?
मस्त आहे, चांगला आहे.
बर. भूमिका केली काय?
हो, केली ना.
कोणती केली?
हिरोचा खास मित्र म्हणून केलेली आहे.
बर, आता कोणाचे मित्र आहेत?
हिरोचाच.
किती वेळाचा रोल होता?
ओव्हरऑल म्हणजे आहेत 15-20 मिनिटाचा रोल असल्यामुळे.
काय अडचणी येतात का हो चित्रपटामध्ये काम करण्यासाठी? ग्रामीण भागातून एवढं तुम्ही सगळं वाटत बी नाही आता तर चित्रपटात काम.
कसं आहे, आपण एखादं गोष्ट स्टार्ट केलं, एकदा त्याच्यात चालू केलं तर पुढे सोपं जातं, पण ते प्रयत्न करायला पाहिजे. तर असंच फर्स्ट टाइम मला थोडस भीती वाटली होती.
आता पहिली वेळेस आहे काही?
Yes yes, first time.
तुम्ही पण केलं का काम?
पहिली वेळेस आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अनिल व्यंकट राठोड आहे.
गाव?
आलूर.
बर, कोणती भूमिका केली?
मी मित्राचा दोस्त.
बर, सगळे मित्राचेच मित्र आला होय.
नागेश गणेशकर, मी हिरोचा मित्र.
गॉगल लय भारी घातला.
खरोखरच आम्हाला वाटलं नव्हतं की हा चित्रपट असा होईल, कारण की खूप ग्रामीण भागातून आम्ही कधी पडद्यावर येईल असं आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं. गायकवाड सरांच्या कष्टानं खूप जीव पणाला लावून त्यांना हा चित्रपट बनवलेला आहे. खरोखरच खूप चांगला चित्रपट झालेला आहे, सर्वांनी पाहावं, खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे.
होय, तुम्ही पण केलंय काम?
कोणतं काम?
विलनचं काम केलं आहे पिक्चर मध्ये गायकवाड सरमुळं, अनिल सरमुळं.
विलन असल्यासारखं दिसत नाही तुम्ही, असं वाटत नाही.
दस्तापूर वैभव गडदे पाटील, दस्तापूर मध्ये अर्धी शूटिंग झालेली आहे. साई मंदिर आहे तिथं, या बंगल्यामध्ये आम्ही सहज बघायला गेलो होतो शूटिंग कशी असते. नंतर गायकवाड सर यांनी सगळे ओळखले.
म्हणजे तुम्ही तिथं बघायला गेलतो फक्त?
बघायला गेल्यानंतर आम्हाला सर घेतले, त्यांनी आम्हाला भाग्य समजतो. माझं इच्छा होती लहानपणापासून एक पिक्चर मध्ये काम करायचे, ते माझं एक
तुम्ही चित्रपटात शूटिंग करायला गेला आणि तुम्हाला रोल दिला त्याने. मग किती नशीबवान आहे तुम्ही.
नशीबवान.
आणि पुन्हा आज चित्रपट पण बघितला.
बघितला.
हे सगळ्या सोबतीसोबत.
लोकांना सांगणं आहे की हे पिक्चर बघावं, सगळ्यांनी बघावं आणि ह्याच्यातून एक या कथेमधून बोध घ्यावा.
बघा, चित्रपटामध्ये काम केलेले कलाकार मराठी चित्रपटामध्ये सर्व दाखवतो. माळ आहे का? तुम्ही पण होता का पिक्चर मध्ये?
पिक्चर मध्ये बी आहे आणि गीतकार आहे या चित्रपटाचा.
क्या बात आहे.
भेगाळलेली दुनिया सारी प्रदीप पाटील, गीत प्रदीप पाटील आणि अंबादास. तुम्ही आता मुलाखत प्रदीप पाटील.
तुमचं काय नाव आहे? काय काय तुम्ही कोणतं गीत लिहिलं होतं का?
हा, दोन गीतं लिहिले तर.
कोणते कोणते म्हणून दाखवा बरं.
भेगाळली दुनिया सारी, भेगाळल्या राता साऱ्या, भेगाळली काळी आई, भेगाळल्या दाही दिशा, कुठतरी नसीब माझ अडलया अडलया.
किती शाळा शिकलो?
1978चा फक्त 5.5 आहे.
म्हणजे 5-6 महिने शिकले. वाटत नाही मामा तुम्ही एवढं भारी लिहिता म्हणून.
लिहिले तर. आणि ते
पहिल्यापासून कलाच करता का?
मी 1983 पासून या क्षेत्रामध्ये आहे. आतापर्यंत 4000 सामाजिक गाणी.
हे दोन माळा कशाच्या घातल्या?
हे एक महादेवाचे आहे आणि एक अंबाबाईचे आहे.
काय कारण आहे बरं ते आज तुम्ही?
ठीक, कारण का बरं मी दोघावर बी श्रद्धा आहे माझी म्हणून घातली तुम्हाला.
बघितला आता चित्रपट?
हा, बघितला.
मग
बघितलं, चांगला झालेला आहे चित्रपट. ग्रामीण विभागातून त्याला ही केली आणि गायकवाड सर नेहमीच आम्ही खरं तर एक करायला गेलो, दुसऱ्याचं घावलं, जसं दादा कोंडकेचं गीत आहे तसं आमचं न आम्ही एखादी डॉक्युमेंटरी करायला आम्ही विचार केला होता, त्याच्यातून हा चित्रपट गायकवाड सरांच्या माझ्या.
कुठे गायकवाड सर?
काय
तिकडे आहेत का?
हे गायकवाड सर.
कोणते?
ते हे गायकवाड सर.
चला की दाखवा मग कोणते आहेत ते. होय,
हे गायकवाड सर.
हे आहे ते का? बर, मला सांगा सर, आता आपल्यासोबत या चित्रपटाचे जे लेखक, निर्माता, दिग्दर्शक आहेत ते गायकवाड सर आहेत, पंडित गायकवाड सर. काय सांगाल बरं, आता ही सगळी कंपनी तुम्ही मेळ घातला सगळा ग्रामीण भागामध्ये, एक साधं छोटं का कुठं शूट करायचं असलं तर अवघड जातंय, एवढा मोठा चित्रपट तयार केला तुम्ही. सुरुवातीला परिचय सांगा तुमचा.
मी डॉक्टर पंडित गायकवाड, नळदुर्ग कॉलेजमध्ये आहे.
आणि मूळचा कळंबचा आहे मी, परंतु याच मातीतला आहे. आणि मला असं वाटलं की बाबा एक स्वप्न होतं माझंही, आता कहाणी वगैरे नाटकं मी लिहितोय, त्यानंतर एक स्वप्न होतं की चला आपण एक चित्रपट करावा. आणि विशेष म्हणजे एका मित्राच्या प्रेरणेने मी हा चित्रपट केलो आणि त्यामध्ये मला वाटते आज मी सक्सेस आहे, कारण आज माझा हा चित्रपट आपल्या समोर आलेला आहे, या प्रेक्षकांनी पाहिलेला आहे.
काय आव्हान कराल प्रेक्षकांना तुम्ही?
आव्हान म्हणजे चित्रपट जसं तुम्ही बाबा टीव्ही मध्ये पाहता, काहीतरी संदेश काहीतरी मिळावा म्हणून पाहता. काही जण म्हणतात की मला मनोरंजन पाहिजे, काही जण म्हणतात की मला माझे माझे वेगळी आवड आहे. तर थोडासा हटके करण्याचा प्रयत्न केला मी. बरेच चित्रपट मी पण पाहिलो, परंतु त्यामधून मला शेवट काही चित्रपटाचा मला आवडलेलं नाही. आणि मला एक असं वाटलं की बाबा चला आपल्या एका चित्रपटातून लोकांपर्यंत एक चांगला संदेश, सामाजिक संदेश जातोय, तर याची अपेक्षा.
हे तुम्ही कथा लिहिली, हे सर्व काय केलं, मग कलाकाराचा पण मेळ घातला, याच्यामध्ये काय अडचणी आल्या?
अडचणी खूप आल्या, कारण माझी सुरुवातीची एक नायिका जे मुंबईहून येणार होती, ते मुंबईहून येत असताना म्हणजे आल्यानंतर तिकडलं लोकेशन आणि आपलं एक ग्रामीण लोकेशन यामध्ये तिला थोडंसं तफावत जाणवल्यामुळं आणि मला ती नंतर असं वाटलं की ही आपल्या कॅरेक्टरला योग्य नाही, तिला मी सुरुवातीला काढून टाकलो. दुसऱ्या ऑडिशन टाकलं. आता हे नायिका पुण्याची आहे, तर हे ॲग्री झाले आणि व्यवस्थित काम केलं, यामध्ये खूप मला समाधान आहे. काय पुण्याचे आहेत, काय मुंबईचे कलाकार आहेत.
बरं, विशेष हे चित्रपटाचं नाव कांगावाचं असं का दिलं तुम्ही? कांगावा म्हणजे काय?
कांगावा म्हणजे जसं आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण म्हणतो किंवा गवगवा केला एखाद्या गोष्टीचा, आरडाओरडा.
गोंधळ, आरडाओरडा.
तर थोडासा आरडाओरडा केल्यानंतर जशी पब्लिक जमा होते आणि काहीतरी इथं काहीतरी आहे दडलेलं, हे बघण्यासाठी एक सामाजिक संदेश दडलेला आहे.
मग ह्याच्यात काय दडलेलं आहे? कोणता आहे संदेश? हे जी लिहिलेली आहे कथा, हे कथा कशावर अनुसरून, कोणत्या उद्देशाने लिहिलेली आहे?
उद्देश माझा तोच आहे की समाजामध्ये जे जातीपाती किंवा जे धर्म, घटना एक प्रेम कहाणीच आहे, घटना प्रेम कहाणीच आहे, परंतु प्रेम कहाणीला मी थोडंसं वेगळं वळण दिलेलं आहे.
कोणत्या घटनेवर आधारित आहे? हा,
त्यामध्ये
प्रेम कहाणीवरच का वळला तुम्ही, इतर विषयाकडे का नाही?
प्रेम कहाणी ही आजच्या तरुणामध्ये दडलेली एक ताकद आहे आणि त्या ताकदीनं माणूस कसा आहे, माणूस वळतो, प्रेमाकडेच वळतो. यामध्ये बरेच स्टेजेस आहेत, परंतु जास्त आकर्षण हे मुलांना कळायला पाहिजे. प्रेम काय आता वडिलोपार्जित वगैरे ते त्यामध्ये आपल्याला जायचे नाही, त्यांनी सगळं पाहिलेलं असतंय. परंतु लहान मुलांना प्रेम म्हणजे काय आहे याची काय वेगवेगळी व्याख्या आहे ते त्यांना देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे.
काय संदेश काय द्याल तुम्ही प्रेक्षकांना, आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना?
आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना संदेश एवढाच देऊ इच्छितो की आता हा आहे तुमच्याच मातीचा चित्रपट आहे, तर सगळ्यांना कळकळीच विनंती करतो की येऊन हा चित्रपट पाहावा आणि काहीतरी एक वेगळं.
किती दिवस चालणार आहे इथं?
तिथं गुरुवारपर्यंत 7 दिवस आहे, त्यानंतर आहे सोलापूर वगैरे अशा पट्ट्यामध्ये आहे.
त्याच्यानंतर तुमचा फोन नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9049745852.
आता हा चित्रपट आला, दुसऱ्या चित्रपटाची निर्मिती वगैरे काय, तशी तयारी वगैरे काय डोक्यात काय विचार आहे का कुठला?
नाही, विचार तर असतोच ना. विचार आता 2-3 स्क्रिप्ट माझ्याकडे तयार आहेत.
काय कोणता काय असेल, कशावर लिहिलेले?
हा येणाऱ्या चित्रपटाचं नाव आहे माझं प्रेम संघर्ष.
सगळे प्रेमावरच चालू आहे तुमचं
सगळं प्रेमच देणार आहे. आणि एक हा, आणि मला देखील प्रेमच आवडतं, कारण हे सगळे प्रेमाने जवळ झालेले माणसं आहेत.
सर, प्रेमाचं हेच आहे का दुसरं काय?
नाही नाही, हेच आहे.
तर याच्यामध्ये म्हणलं तर नंतर पुन्हा याच्यामध्ये एक संदेश म्हणलं तर तुम्ही एक सीन बघितला असाल की आजच्या तरुण पिढीला होय शिकलेला आहे, पूर्ण आहे, पण प्रत्येक वडिलाची भूमिका का झालेली आहे की मुलीच्या वडिलाची भूमिका झाली की माझ्या पोराला नोकरदारच भेटावं म्हणून ती एक माणूस पागल होतो या पिक्चरमध्ये, लास्टला भावली संकट लगीन करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणलं
मग पण जातं कोणतरी तिकडं.
हा जात आहे तसं काय नाही, पर त्याने लास्टला भावली संकट लग्न होते. आजच्या पिढीमध्ये सध्या वातावरण हे चालू आहे, कारण का मुलीच भेटत नाहीत मुलाला, ते पण आपण याच्यामध्ये संदेश गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर आपण जे चित्रपट केलेला आहे त्या चित्रपटा म्हणजे तसं विपेक्स म्हणजे काय तर कॉम्प्युटर काय तर कार्टून सारखं असं काय केलं नाही, रिअल शूट करून आपण टाकलेला आहे सर, रिअल रिअल हा पिक्चर आवर्जून बघावा ही कळकळीची विनंती.
जसं आहे तसं क्या बात आहे. हा
आणि पुन्हा आम्हाला सांगावं आम्ही केलेला आहे पूर्ण ग्रामीण भागातून पिक्चर केलेला आहे, बघावं पिक्चर आणि पुन्हा मग आम्हाला विचारावं कसं म्हणलं. म्हणजे याच्यामध्ये आम्ही म्हणजे असं काय तर एक चिमणी गेली की 100 चिमण्या फरार जातात तसं काय आम्ही केलेलं नाही, जे जे आहे ते रिअल केलेलं आहे.
बघा.
प्रत्येक डायलॉग हा तुम्हाला काहीतरी संदेश देतो, असं काही जुळणी मी केलेले आहे.
आता चित्रपट पाहिला एखादा डायलॉग आहे का मग कोणता?
आता डायलॉग आता आहे वडिलाच्या बाबतीत तुम्ही जे म्हटलात ते. हा,
आता त्या चित्रपटा माझं एक आहे, माझी मुलगी येते तर मी माझ्या मुलीला कसं विचारतो, काही गई ती, असं ती म्हणजे ती भाषेमध्ये काही गई ती हे असं विचारलं जातं गिसा.
त्या घिसाडी भाषेमध्ये तुम्ही बोला. हा,
ते करण्यासाठी मी महिनाभर गिसाड कुठे गेली होतीस, मग तिच्या ती भाषा, तिची हालचाल, बोलणं, हातोडा मारणं शिकण्यासाठी सर मला एक महिना गेलेला आहे.
म्हणजे काही गती म्हणजे काय, कुठे गेली
ओरिजिनल गिसाड्यापाशी जाऊन बसतो तुम्ही.
मग आता येते का काय करायला?
काय थोडं बहुत जमलेलं आहे आता, पुढं पुढं एखादं दुकान पण आली परिस्थिती चांगली तर दुकान पण टाकून देऊ कुणाला तर गोरगरीबाला, त्याच्यातून काय माझी परिस्थिती चांगली आली तर टाकून देऊ.
दुकान टाकू नका कुठं. छान.
सर अशी गायकवाड साहेबांनी ही कलाकृती सादर केलेली आहे. सत्याच्या प्रकाशाला भिवून सर, सत्याच्या प्रकाशाला भिवून समाज अंधारात व्यवहार करीत असतो, पण शेवटी त्याला सत्याकडेच वळावे लागते. ही या चित्रपटाची आख्यायिका शेवटच्या संदेशात आहे.
बघा, उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये श्री चित्र मंदिरामध्ये आता कांगावा चित्रपट रिलीज झाला. आज पहिला शो पार पडला आणि चित्रपटाच्या बाहेर कलाकार आले होते, काही प्रेक्षक पण आले होते, महिला वर्ग आले होते. मराठी चित्रपट ग्रामीण मातीतला आणि आपल्या जिल्ह्यातलाच आहे. तुम्ही उस्मानाबाद शहरामध्ये गुरुवारपर्यंत याच ठिकाणी शो होणार आहे 12 ते 3. म्हणजे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या या सुपुत्राचा हा चित्रपट, मराठी चित्रपट ग्रामीण भागातच शूटिंग झालेलं आहे. सर्व कलाकार ग्रामीण भागात आणि कलाकार जे आहेत बॅनरवरचे तेच हे कलाकार आहेत. मी तुम्हाला त्यांच्या पण प्रतिक्रिया दाखवल्या जे आहे ते म्हणजे आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामधून हा चित्रपट नक्कीच आता महाराष्ट्रभर नाही, अख्ख्या देशामध्ये, जगामध्ये प्रसिद्ध होऊ शकतो. तुम्ही सुद्धा या आणि नक्की चित्रपट बघा. कॅमेरामन खंडोबळे सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.